छत्रपती संभाजीनगरमधील सुदगिरणी चौकामध्ये उच्च शिक्षित शैलेश कांदे हे देवराज या नावाचे दाल खिचडी नाश्ता सेंटर चालवतात. हातगाडीवर दाल खिचडी बनवण्याचे आणि ग्राहकांना विक्री करण्याचे काम कांदे हे करत आहे. दाल खिचडीचे वेगवेगळे प्रकार या नाश्ता सेंटरवर चाखायला मिळतात. एक प्लेट दाल खिचडीची पन्नास रुपयांना येथे मिळते. चविष्ट असलेल्या दाल खिचडीला खाण्यासाठी दुरून लोक त्यांच्याकडे येतात. दाल खिचडी व्यवसायाच्या माध्यमातून कांदे यांची महिन्याला तीन लाखांची उलाढाल होते, तर खर्च वजा करून ऐंशी ते नव्वद हजार रुपये नफा मिळतो. याबद्दल जाणून घेऊ.
दादा, आम्हाला दाल खिचडी चालू करून एक अडीच ते तीन महिने झालेले आहे. आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही नवीन कन्सेप्ट आणलेला आहे. हे दाल खिचडी कुठंच भेटत नव्हते आपल्या मराठवाड्यामध्ये. तर आम्ही ज्या प्राइस मध्ये दाल खिचडी ठेवलेली आहे, तर मराठवाड्यामध्ये देणं हे इम्पॉसिबलच आहे. कोणी देऊ पण शकत नाही ही क्वालिटीमध्ये. आणि आपण जी दाल खिचडी ही प्युअर घी मध्ये बनवतो. फुल प्लेट आहे प्युअर घी मध्ये, देसी घी मध्ये. पन्नास रुपयामध्ये एक प्लेट आहे. एक माणूस सफिशियंट खाऊ शकतो ती प्लेट. आणि आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटी पण आहे खिचडीमध्ये. आपल्याकडं जिरा बटर दाल खिचडी, तडका दाल खिचडी, आचारी दाल खिचडी, दाल मखनी खिचडी, अजून चुंदा दाल खिचडी. ही चुंदा दाल खिचडी जी आहे ही स्पेशल आहे, काहीतरी युनिक याच्यामध्ये आणि ही मराठवाड्यामध्ये कुठंच भेटणार नाही ही खिचडी आणि ही आपल्या दा- देवास दाल खिचडीमध्ये भेटते. आता आपल्याकडे ग्राहक जे आहे ना, तर पुऱ्या छत्रपती संभाजीनगर मधून येतात, हर्सुल टी पॉईंट आणि बाहेरून पण जे बाहेर स्टेडियम मध्ये खेळण्यासाठी येतात ते गेस्ट कंटिन्यू येत असतात. आणि आउट ऑफ म्हणजे बायपास, बीड, अंबाजोगाई, आपलं सिल्लोड, बुलढाणा, चिखली, म्हणजे जे बाहेर राहतात, बाहेरून येतात. आणि मेन म्हणजे जे पेशंट आहे इथं दवाखान्यामध्ये ऍडमिट वगैरे असतात, त्यांच्यासाठी पण आम्ही खिचडी बनवून देतो स्पेशल त्यांच्यासाठी. आम्हाला राईस एक बारा ते तेरा किलो पर्यंत लागतो आणि डाळ सात ते आठ किलो पर्यंत लागते. अं, महिन्याला उलाढाल सहसा आमची सध्या तर नवीन स्टार्टअप असल्यामुळं एवढी काही नाही, पण दोन अडीच लाख पर्यंत उलाढाल होते. त्याच्यामध्ये प्रॉफिट जे आहे सत्तर ते ऐंशी हजार रुपये राहते. दादा, <clears throat> माझं नवीन स्टार्टअप करणाऱ्यांना एकच म्हणणं आहे किंवा मार्केटमध्ये काहीतरी नवीन आणा तुम्ही, जे कोणाकडे नाहीये आणि ते कोणी देऊ शकत नाही. कारण हेच आपला युनिकनेस आहे आणि हेच आपण काहीतरी नवीन देतो म्हणजे ग्राहक आपल्याकडे येणार आणि त्याच्यामध्ये क्वालिटी पाहिजे, क्वांटिटी पण लागते, क्वालिटी पण लागते त्या गोष्टीमध्ये.
तर नक्कीच शैलेश कांदे या तरुणाने दाल खिचडी व्यवसायाच्या माध्यमातून उत्पन्नाचा एक स्रोत निर्माण केलेला आहे. तसेच इतर नवीन व्यावसायिकांना तो आदर्श देखील ठरत आहे. न्यूज एटीनसाठी रवी शिकारे, छत्रपती संभाजीनगर.